नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती आणि सरकारी योजना या तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलोय शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती. काल संपूर्ण महाराष्ट्रात सर्जा राजाचा सण अर्थातच बैलपोळा मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा झाला आहे. पण या आनंदाच्या वातावरणातही लाखो शेतकऱ्यांच्या मनात एक मोठी चिंता दाटली आहे आणि ती चिंता म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. ज्या शेतकऱ्यांनी बैलपोळ्याच्या निमित्ताने हा हप्ता मिळेल अशी मोठी अपेक्षा धरली होती, आता त्यांना निराशा झाली आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपल्यापैकी सगळ्यांचीच मोठी अपेक्षा होती की या बैलपोळ्याच्या सणानिमित्ताने सरकार शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा करेल, पण दुर्दैवाने तसं झालं नाही. गेल्या काही दिवसांपासून राज्यात नैसर्गिक आपत्तीने थैमान घातलं आहे, पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. अशा परिस्थितीत शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा मिळावा म्हणून हप्ता सणाच्या दिवशी मिळेल अशी अपेक्षा सर्वांचीच होती. आता इथे लक्षात ठेवायला हवं की फक्त काही दिवसांपूर्वी म्हणजे 2 ऑगस्ट 2025 रोजी केंद्र सरकारचा PM किसान योजनेचा 20वा हप्ता राज्यातील तब्बल 92,91,000 शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला. त्यामुळे लगेचच राज्य सरकारचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता पण येईल अशी आशा होती. पण आज बैलपोळ्याचा दिवस उजाडूनही शेतकऱ्यांना अजून पैसे मिळालेले नाहीत. त्यामुळे अनेकांच्या अपेक्षांवर विरजण पडलं आहे. आता मित्रांनो, एक मोठा प्रश्न पडतो, हा सातवा हप्ता अजून का मिळालेला नाही? सर्वात आधी लक्षात ठेवा, नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य सरकारलाच निधी उपलब्ध करून द्यावा लागतो. हा हप्ता फक्त त्याच शेतकऱ्यांना मिळतो जे PM किसान योजनेत पात्र आहेत. राज्यात असे तब्बल 92,91,000 शेतकरी आहेत. म्हणजेच इतक्या मोठ्या संख्येने शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी राज्य सरकारला तब्बल 1930 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधीची गरज असते. आता साधारणपणे काय होतं, जेव्हा निधी वितरित करण्यासाठी सरकार शासन निर्णय GR काढतं तेव्हा त्यानंतर फक्त 1 ते 2 दिवसात पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात. पण इथेच मोठा अडथळा आहे. काल म्हणजेच 21 ऑगस्ट बैलपोळा असून सुद्धा सरकारकडून या निधी वितरणाचा GR अजूनपर्यंत काढलेलाच नाही. म्हणूनच सातवा हप्ता अजूनही रखडलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकलेला नाही. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला एक तांत्रिक गोष्ट समजावतो. PM किसान असो किंवा नमो शेतकरी योजना, हप्ता थेट खात्यात येण्यापूर्वी सरकारकडून एक महत्त्वाची प्रक्रिया पूर्ण होते. त्यालाच म्हणतात FTO, म्हणजेच फंड ट्रान्सफर ऑर्डर. याचा साधा अर्थ जर सांगायचं झालं तर सरकार पैसे सोडण्यापूर्वी एक ऑनलाईन ऑर्डर किंवा आदेश तयार करते, ज्यात किती शेतकऱ्यांना किती रक्कम द्यायची ते नोंदवलं जातं. ही माहिती आपण थेट PFMS या अधिकृत वेबसाईटवर पाहू शकतो. म्हणजे जेव्हा हप्ता खरोखरच येणार असेल तेव्हा FTO तयार झालेलं आपल्याला तिथे दिसतं. पण मित्रांनो, सातव्या हप्त्यासाठी आतापर्यंत अशी कोणतीही नोंद वेबसाईटवर दिसलेली नाही. यावरून स्पष्ट होतं की सरकारने अजून पैसे सोडण्याची प्रक्रिया सुरूच केलेली नाही. तर शेतकरी बांधवांनो, एकंदरीत चित्र अगदी स्पष्ट आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता मिळण्यास अजून काही दिवसांचा विलंब होणार एवढं मात्र निश्चित आहे. ज्या शेतकऱ्यांनी बैलपोळ्याच्या सणासाठी या हप्त्याची मोठी अपेक्षा धरली होती त्यांची आता मात्र निराशा झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, आम्ही तुम्हाला हे स्पष्ट सांगू इच्छितो की शासनाकडून निधी वितरणाचा GR निघाल्यावर किंवा अधिकृत तारीख जाहीर झाल्यावर आम्ही ती माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचू. तोपर्यंत जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमचं मत आणि प्रश्न कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अजून माहिती आणि ताज्या अपडेट्ससाठी डिस्क्रिप्शनमधला लिंक क्लिक करा. तसेच रोजच्या अपडेट्स थेट मोबाईलवर मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचे अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद.